अंबाजोगाई तालुक्यासाठी अत्यंत दुःखद बातमी. अंबाजोगाई तालुक्यातील राडी गावचे दोन कुटुंब नाशिक येथील त्र्यंबकेश्वर मंदिर येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्यावेळी बालाजी मुळे दर्शनासाठी मंदिराच्या पायथ्याशी गेले असता अचानक वरून पाणी सुटले. दुतोंडी मारुती मंदिरापासून नदीपात्रात बालाजी मुळे काल दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी पाच वाजता वाहून गेल्याची दुःखद घटना घडली. घटनेची माहिती समजताच माजी आमदार संजयभाऊ दौंड यांनी नाशिकच्या भाजपाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्याशी संपर्क साधून बालाजी मुळे आमच्या भागातील तरुण आहे, दुःखद घटना घडली असून त्यांच्यासाठी सापडण्यासाठी मदत करावी अशी त्यांना विनंती केली असता आमदार हिरे म्हणाल्या, आम्ही पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्याशी संपर्क साधून आहोत. शोध मोहीम कालपासून सुरू आहे. नदीत पाणी सोडले आहे. नदीपात्रात पालापाचोळा जास्त अस असल्यामुळे शोध मोहीम राबवण्यामध्ये थोडा अडथळा निर्माण होत आहे. इतर सर्वजण सुरक्षित असल्याचे समजते. घटनेची माहिती राडी गावामध्ये समजताच कालपासून राडी गावचे सर्व गावकरी काळजीत आहेत. बालाजी मुळे सुखरूप सापडावा यासाठी गावकरी ईश्वराला प्रार्थना करत आहेत. पोलिसांची टीम अथक प्रयत्न करत असल्याचे पोलिसांनी पंचवटी पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे तालुक्यामध्ये काळजीचे वातावरण पसरले आहे.